सन्माननीय राहुल पंडित, सन्माननीय प्रकाश साळवी, उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्र, ही बैठक प्रचाराबरोबर तीन पक्षाच्या अंतर्गत काही गैरसमज असतील तर ते दूर व्हावे या स्तुत्य हेतूने आयोजित केलेली आहे. मी सुरुवातीला वयाच्या 15 वर्षापासून शिवसेनेत 18 वर्ष फॉर्मवर लिहून शिवसेनेत झालो. तो पण मी फॉर्म घेऊन गेलो नाही. एक उंच मुलगा माझ्यापेक्षा, त्याला सांगितलं तुझं नाव नारायण राणे सांग, आणि 2 रुपयाला तेव्हा रजिस्ट्रेशन होतं, त्याला दिलं त्याने आणलं. असं मी शिवसेनेत झालो मुंबईत. 39 वर्ष सलग शिवसेनेत राहिलो. कधी तक्रार माझ्याबद्दल कोणाला करायला दिली आणि 39 वर्षानंतर काही माझं पटलं नाही, बोलवलं मला नाही राहायचंय साहेब, हे काम करू नाही. बांधवना शिवसेना मी सोडली, कारण बिना जाऊ दे, पण माझं वैयक्तिक म्हणा माझं प्रेम अथांग बाळासाहेब ठाकरेंमुळे होतं. आज मी राजकारणात जो आहे की एवढी माझ्या आयुष्यात धावं पद आहे, एवढी पद राजकारणात कोणाला मिळत नाही. केंद्रीय कॅबिनेट मंत्री धावं पद, या सगळ्याला कारण माननीय बाळासाहेब ठाकरे. मी गेलो, मला म्हणाले मला मुख्यमंत्री बदलायचं आहे. मी आमदार होतो तेव्हा. मी म्हणलं तुमचा निर्णय आहे, बदला. नाही मला तुला करायचं आहे. मी काय बसतो, गप्प बसतो. अरे तुझं नाव घेतलं, तुला करायचं. म्हणलं साहेब माझं आणि त्यांचं थोडं चाललं. साहेब तुम्ही 2-3 वेळा बोलला, तो बोलता आणि करत नाही ना, थोडं मनाजवळ वाईट वाटतं. खरंच करणार आहात का? आता राज्यपालांकडे जा, राजीनामा द्या. राजीनामा दिल्याशिवाय मला भेटायला यायचं नाही. माननीय बाळासाहेब ठाकरे पाटील. एवढं साहेब एवढं भागत नाही, आमदारांची अशी का मिटिंग बोलवा शिवसेना भवन आणि बोलवा. असा मी मुख्यमंत्री झालो. पण त्यावेळेला मला कोण नेता मुख्यमंत्री मेजॉरिटी असली तर करेल अशी परिस्थिती नव्हती. तरी बाळासाहेबांनी केलं. शाखा प्रमुख, नगरसेवक, 20 20 बाळासाहेबांबद्दल नाही ना मी, अरे तू कुठे होतास बाबा, किती वर्ष झाली? शिवसेना 66 साली जन्माला आली, हाफ पॅन्टीमध्ये होतो आम्ही त्यावेळेला. शिवसेनेचा मी नंबर झाला, जवळ पाहिलं सगळ्यांना, सगळे नेते, प्रमुख लोक, साहेबांनी प्रत्येक वेळा घेतलेले निर्णय जवळ. आणि मग मी का निघालो असं नाही, साहेबांना सांगून साहेबांना पत्र दिलं, रडत रडत पत्र, 7 पाणी पत्र दिलं, साहेब मला हे नाही सहन होत, मी चाललो. त्यांनी दोघांना बसवलं साहेबांनी, मी बोललो नाही मला पत्र दिलं, आत्ताच नमस्कार केला निघाला. कुठलं पद मिळतं म्हणून आहे, पण मुख्यमंत्री पद देते म्हणून शिवसेना नाही सोड. यात महाशयाने हिंदुत्व सोडून फक्त मुख्यमंत्री पद मिळतं म्हणून हिंदुत्वाचा त्याग केला. आज जो काय इथे मी उभा आहे एवढी मदत मिळाली नाही मला, ठीक आहे, घमेंड होती, ज्या होतं तो काळ वेगळा होता. पण आता बाळासाहेबांचे संस्कार, मार्गदर्शन, मग मोदी साहेब, अमित शाह आणि बीजेपीचे वरिष्ठ नेते त्यांचं मार्गदर्शन, राज्यात काही वरिष्ठ नेते प्रमोद महाजन माझ्या विभागात चेंबूरला राहायचे, त्यांचं मार्गदर्शन. मला वाटतं मला ज्यांनी आणलं राजकारण त्या बाळासाहेबांचं नाव करावं, मोदी साहेब, अमित शाह मला संधी दिली कॅबिनेट मंत्री, त्यांचं नाव करावं. मी ज्या मुलखातून आलोय कोकणातून, तिथल्या लोकांना कमेंट वाटावी, अभिमान वाटावी. नारायण राणे बघा ते दिल्लीला आहेत ना लोकसभेत काम करतात कसे बघा, आमच्या विभागातले आहेत. हा सार्थ अभिमान माझ्याशी विचारपूर्वक वागलो, राहिलो, सगळं प्राप्त करतो. माझ्यावरला परिवर्तनाला कारण वि स खांडेकर साहित्य, त्यांचं एक पुस्तक मी वाचलं, मला वाचण्याची आवड आहे की त्यावेळेला इन्कम टॅक्सचा काम सर्व्हिसला होतो, जाताना मी वाचत जात, ते काही वाक्य होती, हे सर्व गुण असले तर तुम्ही आयुष्यात कोण बनणार नाही, हे पण लिहिलं होतं. तेव्हा मी वाचत असताना मी ठरवलं, मी म्हणजे मला वाटलं मी दुसऱ्या कॅटेगरीत येतो, आपण हा स्वभाव असला तर मी काय कोण होणार नाही, आणि म्हणून ती कॅटेगरी सोडून पहिल्या कॅटेगरीत वागायचं ठरवलं. आणि जो बदल झाला तो नारायण राणे आज तुमच्यासमोर बदल. यांच्या शिवसेनेमध्ये आहात, मी भारतीय जनता पक्षात आहे, रवी चव्हाण भारतीय जनता पक्षात आहे. काही गैरसमज असतील बसूया, एकत्र बसूया. आमचं कोणाचं काही नाही. आम्ही बघा एकनाथ शिंदे पासून सगळे हे सगळे आम्ही मित्र पण तसे. आता नितेश राणे आमदार आहे, त्याच्या भागात का असेल, नितेशला फोन, नितेश भाई यायचंय, मला बोलायचंय की हे असे असे गैरसमज आहेत. तो काय आमचं सांगणं आहे की कोणाशी वाद घालायची कारण नाही या ठिकाणी बसून आपण. त्यामुळे आम्हाला हा हवा तो, मी तुम्हाला सांगतो, मी कुठल्या निवडणुकीत मला कुठे जरी टाकलं मी घाबरत बिबरत सांगतो, खरंच लढायचं आहे, लढायचं आहे. एकदा दिलंय आपल्याला, पक्षाने दिलंय, लढायचं. पण मला इथे जो मी लढतोय, 7 मेला जी निवडणूक आहे त्यामध्ये मात्र मी लढतो कोणासाठी असेल त्याला सांगायला आलो, तुम्हाला निवडून द्यायला सांगायला. नारायण राणे मुद्दा थोडा वेळ बाजूला ठेवा, पण नारायण राणेंनी जेवढी पदं मिळाली त्या पदाचा उपयोग करून कोकणी आणि कोकणी माणसाला स्वाभिमान आणि विकास या दोन्ही गोष्टी मी दिलेल्या आहेत. कुठे कमी पडलो नाही कुठे. आणि त्यामुळे मला सांगावं असं वाटतं, कृपया गैरसमज काढा, चर्चा करून संपली. ज्यामुळे मग अशा माणसाच्या माणसाची संगत करायची आणि आपण समविचारी आहोत, आपल्या दोघांनाही त्रास सारखा झालाय, मग त्याने आपसात का कुजबूज चालू ठेवावी, बंद केली, बंद केली. आणि म्हणून सांगतो आता खरं म्हणजे या विषयावर चर्चा करण्याचे दिवस नाही, वेळ नाहीये, फार कमी राहील. मोदी साहेबांनी सांगितले अबकी बार 400 पार. मग आपल्याला कुठल्या संपादकाची पण भाषा असू शकत नाही. केवढं काय काय रामलीला मैदानाला दिल्लीला गेला उद्धव ठाकरे, काय बोलला आणि काय क्या चला है, ये मोदी साहब बोल रहे हैं कि अब की बार 400 पार, 400 पार नहीं, अब की बार मोदी जी तड़ी। हे वाक्य. अरे तुझे किती खासदार? 5. शिवसेनेचे आता खासदार नाही बोलतो, नाही तरी बोलतो. तसा राग आपल्याला यायला पाहिजे. अहो त्याचा राग, त्याच्या बरोबरच्या सैनिकांचा राग तिथल्या कार्यकर्त्यांना सांगा की तुम्हाला आमच्याशी चांगलं वागायचं आहे, कोकणाचा विकास व्हायचा आहे, तर ती शिवसेना सोडा, एकनाथ शिंदे. कोणाचंही काय असेल ना, समजा रवी चव्हाण साहेब भेटले नाही, केसरकर भेटले नाही, मी तर निवडणूक आहे म्हणून इथेच आहे, आता महिन्यातून 2-3 वेळा तर असतो कणकवलीला, कधी या बसू भेटूया.
अरे विकासाला काय, आम्ही एवढे मंत्री आहे, हे तर 3 मंत्री आहे, मी चौथा आहे. विकासाला पैसा कमी पडू देणार. नॉलेज व्हावं, त्यांनी कारखाने सुरू करावे, नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देण्याची क्षमता दाखवावी, यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. कोकणी तरुण तरुणी मुलं कुठल्या जाती धर्माचे असो, व्यावसायिक व्हायला पाहिजे, उद्योजक व्हायला पाहिजे. उद्या लक्ष आहे. म्हणून टेक्निकल सेंटर ओरसं सुरू केलं. तिथे ती मुलं ट्रेनिंग घेतील, त्यांना तिथे जॉब मिळतील, त्या छोटे मोठे उद्योग सुरू करतील. आपल्याकडे आंबा, काजू, नारळ, सुपारी, करवंद, फणस एवढी फळं आहेत, पण बाय प्रोडक्ट कुठे आहे? प्रक्रिया उद्योग कुठे आहे? थोडा विचार करा. अजिबात याच्यावर चर्चा. उमेदवार आपल्या महाआघाडीचा दिलेला आहे आणि उमेदवार म्हणून काही जरी मत असतं तुमचं मला भेटा, पण कोकणी माणसांनी मला फार प्रेम, तो कुठल्या पक्षाचा जरी असला तर अनेक पक्षाच्या प्रमुखांनी मला फोन केला, दादा तुम्ही उभे आहात, या वेळेला न्याय त्याचं काम आहे. न्याय माझ्या कणकवलीला ST स्टँडच्या इकडे ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाळ्यामध्ये डेपोची लाईट गेली. अब्दुल नावाच्या एका तिथल्या कामगार 28 वर्षाचा, तो त्या पोलवर चढला, लाईट दुरुस्त करायला, शॉक लागला, खाली पडला, जागी गेला, वय वर्ष 28. एक आठवड्यानंतर त्याचा भाऊ, एवढे एवढे 4 मुलं, मोठा होईपर्यंत मी महिन्यांना 2000, 1,500 ते 2000 माझ्या कार्यालयातून घेऊन जायचे, त्या मोठा होईपर्यंत दिलं. आज वर्ष किती झाली सांगा. मुस्लिम होता, मुंबई बॉम्बस्फोट झाला गेट ऑफ इंडियामध्ये, मी मंत्री होतो, मी जे मध्ये गेलो, किती लोक, अलमगीर त्याचं नाव, मुस्लिम मुलगा होता. मी चाललो होतो, म्हणलं क्या रे क्यों चिल्ला रहे? मला तो चाचा देखो मैं यूपी से आया हूँ, मेरे अंकल लेके आए मुझे पढ़ाई करने के लिए, पढ़ाई करने के लिए लेके आया, मेरा हाथ यह दर्द होने लगा, मेरे अंकल को बोला तो अंकल ने मेरे इस हॉस्पिटल में छोड़ा जेजे में, बोला यहाँ जाके दवा ले. एक हफ्ता मेरे को गोलियां दी, अच्छा नहीं हो गया. तो उसके बाद उन्होंने मला बोलते sir I am very sorry, हे आमच्या डॉक्टर लोकांची चुकी आहे. हो, पण वय 14 आहे, त्याचं आयुष्य कसं काढेल तो?
नाही साहेब, चुकीचं झाली. म्हणजे एक काम करा, याला घेऊन जा. हा जेव्हा 18 वर्षाचा होईल ना तेव्हा तुम्ही हॉस्पिटलमध्ये काही काम द्या, पण परमनंट जॉब द्या, असं लिहून द्या. माझी काय हरकत नाही, मी तक्रार नाही करत. घेऊन गेले आणि ते लिहून बंगल्यामध्ये मी राहायचो तिथे त्याला ठेवला. तो 18 वर्षाचा झाला. आता म्युनिसिपल कमिशनर गगराणी आहेत ना, ते हे ऑफिसर होते, त्यांना सांगितलं, त्याला लिफ्टमॅन म्हणून पहिली नोकरी. तो मुलगा हुशार होता, शिकत होता, करता करता तो ग्रॅज्युएट झाला, तो क्लेरिकल मध्ये आहे. आणि आता गेल्या महिन्यात आला, साहब मैं हाउसिंग बोर्ड के लिए लॉटरी के लिए मैं अर्जी किया और मेरे को घर लग गया. त्या परिस्थितीत शिकला आणि त्यांनी प्रत्येक वेळेला येऊन नमस्कार करून काय सगळी काय जास्त नाही, महिन्याला त्याला त्याच्या गावी पाठवलं 3000 द्या. ही माणुसकी राखल्या. तो मुस्लिम म्हणून द्वेष नाही केला. अशा रीतीने मी काम केलं. कोणी माझ्या दारी याला मी परत पाठवलं नाही. बांधव, मी का मत द्या म्हणून सांगण्यासाठी मी सांगत नाहीये. मी काम, नळाने पाणी मिळेल, रस्ते बघा, शाळा बघा, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, प्रत्येक तालुक्याला इंग्लिश मिडियम शाळा आहे, प्रत्येक तालुक्याला आहे की आमची मुलं इंग्लिशमध्ये शिकली पाहिजे, चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या त्यांना बनावा, विकसित भारत, आत्मनिर्भर भारत बनावा. मोदी साहेब प्रयत्नशील आहेत. पण 14 साली पंतप्रधान झाले. भारत जगाच्या अर्थव्यवस्थेत 11 क्रमांकावर होता. आज विचाराल तर 5व्या क्रमांकावर मोदी साहेबांनी आहे. 5व्या. 2030 साली त्यांनी सांगितलं माझा भारत 2030 मध्ये जागतिक अर्थव्यवस्थेत तिसऱ्या क्रमांक. अमेरिका, चायना, भारत हा क्रम. खरं म्हणजे टाळ्या पडल्या पाहिजे असं काम व्यवस्था म्हणजे भारताला एवढं प्रगतशील केलं. म्हणून अर्थकारण जाणणारे उत्तम प्रशासक, कर्तव्य दक्ष असे पंतप्रधान आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष म्हणतात, इटलीचे म्हणतात, इस्रायलचे 4-5 देशांच्या आतापर्यंत अध्यक्षांनी कौतुक केलं, प्रशंसा केली, अभिमान वाटावा असं. मग परत ते तिसऱ्यांदा, दोनदा पंतप्रधान झाले 10 वर्ष, तिसऱ्यांदा पंतप्रधान करून हॅट्रिक करून देशाचा कारभार त्यांच्याकडे देऊन हा देश प्रगतशील करत असतील तर आपण नाही काय त्यांच्या प्रयत्नामध्ये सहकार्य करायचं.
ही पदं जनतेची असतात, जनतेसाठी काम करण्यासाठी असतात. आणि म्हणून मी कधी स्वतःला साहेब कोण म्हणतो ना, साहेब नको, मी जनतेचा सेवक आहे हे माझं म्हणणे आहे. आणि असा एक सेवक या निवडणुकीला आज निवडणुकीला उभा आहे. माझी विनंती आहे, समोरचा उमेदवार 10 वर्षात काय केलं सांगावं, काय केलं काय त्यांनी, काही न करता दोन्ही वेळा निवडून आला मोदी, युती होती भाजपा बरोबर म्हणून मोदींमुळे निवडून आला. आता नाही काय तो संजय राऊत माझ्याकडे आता मी हे करत असताना बसलो असताना एक कुठेतरी भाषण करतोय तो संजय राऊत, काय म्हणतो, कोकणात फक्त शिवसेनेच्या उमेदवाराला लोक मतदान करतात. संजय राऊत रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे यांचा सामना होणारच नाही, एकतर्फी लढत संजय राऊत. नारायण राणे केंद्रात मंत्री आहेत, आम्हाला त्या मतदारसंघात तेच उमेदवार म्हणून हवे होते. भाजपने आमची विनंती मान्य केल्याबद्दल त्यांचा आभार आहे. हा पण दुसरा पागल आहे, हा काय बोलतो त्याला काय काय. आता हा साधा खासदार आहे विनायक राऊत, खासदार, मुदत संपली. मी केंद्रीय मंत्री आहे, केंद्रीय मंत्री आहे, माझ्या अंडर 7 कोटी कंपन्या आहेत, 7 कोटी, 18 कोटी कामगार आहेत. कोरोनामध्ये कारखाने बंद पडले, ते परत चालू करून परत नोकऱ्या त्यांना देणं, यासाठी मोदी साहेब माझ्या खात्याला 5.5 लाख कोटी माझ्या विभागाला दिले. माझा विभाग MSEB आहे, देशातून निर्यात जी होत आहे ते निर्यातीमध्ये 45% हिस्सा MSME हे माझ्या विभागाचं काम आहे. माहिती नाही आम्हाला राणे जरी मंत्री असले तरी काय हरकत नाही. विनायक राऊत यांना सांभाळून काय करणार विनायक, काय करू शकणार ना, कोणाला नोकरी ना शैक्षणिक. डॉन बॉस्को पासून मी सिंधुदुर्गात इंजिनिअरिंग सरकारचं नाही, एक कोणासाठी, आमची माणसं आमची मुलं इंजिनियर डॉक्टर व्हावी, त्यांनी प्रगती करावी. हा नितेश तर लंडनमध्ये शिकला, MBA.
त्यांच्यासाठी नाही, पण माझ्या समाजातली सिंधुदुर्ग रत्नागिरी तुम्ही ठरवा, एक याचा पराभव असा तसा नको. संजय राऊत ना, मला माहित नाही कोकणात येणार, तो कधी आला तर दाखव आपली ताकद काय. तसली ताकद नाही मताची, म्हणजे गैरसमज करा नाही एवढ्या लोकांना पेपरवर आणि मी धमकी दिली, हे खपलेलेच आहेत पेपरवर. माझं कुठलंही वाक्य कॉमा काढतात आणि पूर्ण वाक्य तयार करतात पुस्तक. बंधू, भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस राज्य आणि देश चांगला सांभाळला जात आहे. देशामध्ये अतिरेकी कारवाया बंद झाल्या, बंद केल्या 10 वर्षात. गरिबांना मोफत धान्य गेली 2022 पासून मिळत आहे, पुढच्या 5 वर्षापर्यंत मिळणार. घरात आजारी पडला तर आयुष्यमान भारत काही 5 लाख रुपये मोदी देत आहेत, योजना चालू केली. 11,72,000 शौचालय बांधून दिले मोदी साहेब. गरिबांना घर नाही, 3.5 कोटी लोकांना घर, पक्की घर दिली मोदी साहेब. अशा 54 योजना मोदी साहेबांनी दिली. गरिबांचं दुःख आणि मला निवारण करायचं आहे, गरिबी या देशात ठेवायची नाही. शेतकऱ्यांच्या अकाउंटवर 6,000 रुपये वर्षाला काही न करता जातात हो. किती योजना दिल्या, लाभार्थी प्रत्येक मतदारसंघात 60-70 हजार आहे. तुमच्या या रत्नागिरी भागात पण आहे 60-70 हजार लाभार्थी. उज्ज्वला गॅसचं बघा, आहेत नाही लाभार्थी. आणि म्हणून मोदी साहेब आपल्याला हवे. भारतीय जनता पक्षाचं सरकार देशात आणि महाआघाडीचं सरकार राज्यात असंच राहावं, टिकावं, जनतेचं कल्याण व्हावं, यासाठी तुम्हाला येणाऱ्या 7 तारीखला न विसरता शेजारी पाजारी नातेवाईक मित्र मैत्री या सगळ्यांना सांगा, या वेळेला एकच की नारायण राणेच्या कमळावर शिक्का. नारायण राणेचं कमळ म्हणजे बीजेपीचं, त्याला घड्याळाची पण साथ आहे आणि धनुष्यबाणाची पण साथ. आणि म्हणून आपण भरघोस मते, मी तर जाहीर केलं, छोटा मोठा यश मला आवडत नाही, म्हणून मराठीतली एक म्हण मला नेहमी आवडते, तसं वा खाई तर उपाशी नाही तो.
आपण मत 2.5-3 लाखांनी इथून निवडून यायला पाहिजे तर मला समाधान वाटतं. आणि या मतदारसंघात, उदय सामंतच्या मतदारसंघात, किरण सामंतच्या मतदारसंघात इथे जागरूक लोक आहेत, कार्य तत्पर आहेत, राष्ट्र अभिमानी आहेत. आणि म्हणून तुम्ही सर्वजण मोदी साहेबांनी दिलेल्या उमेदवाराला मतदान करा.